मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारताने आफ्रिकेला 8 विकेटने पराभूत केले. या सामन्याचे खरे हिरो ठरले ते म्हणजे भारताचे 3 युवा खेळाडू. मित्रांनो, कोणते आहेत ते खेळाडू ते बघण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि भारताच्या या विजयावर खुश असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सामन्याचा पहिला हिरो ठरला तो म्हणजे अर्शदीप सिंग. अर्शदीप सिंगने जबरदस्त गोलंदाजी करत आपल्या एकदिवसीय करिअरमध्ये पहिल्यांदा 5 विकेट घेतल्या. त्याने आफ्रिका फलंदाजांना सळो की पळो करून सोडत 5 विकेट घेतल्या. सामन्याचा दुसरा हिरो ठरला तो म्हणजे आवेश खान. आवेश खानने अर्शदीपसोबत चमकदार कामगिरी करत 4 विकेट घेतल्या व आफ्रिकेला केवळ 116 धावांवर ऑलआउट केले. मित्रांनो, सामन्याचा तिसरा हिरो आहे तो म्हणजे युवा फलंदाज साई सुदर्शन. साईने आपल्या पहिल्या सामन्यात अर्धशतक ठोकत आपल्या वनडे करिअरची दिमाखात सुरुवात केली आहे. त्याने आपल्या खेळीत 43 चेंडूत 9 चौकार मारत 55 धावा केल्या. यासोबत त्याने टीम इंडियाला विजयही मिळवून दिला.